मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर सध्या ओबीसी समाज आक्रमक झालाय. हैदराबाद गॅझेट विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी दिलाय. त्यानंतर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही त्यावर तोडीस तोड भूमिका घेतली. ओबीसी आरक्षणाच्या विरोधात गेलात तर 1994च्या GRनुसार घुसखोरी केलेल्या 16 टक्केवाल्यांच्या विरोधात आम्ही देखील कोर्टात जाऊ, असं प्रत्युत्तर जरांगे पाटील यांनी दिले. हे बघता 16 टक्क्याचा विषय पुढच्या टप्प्यात गाजू शकतो. हे 16 टक्क्याचं आरक्षण नेमकं काय आहे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol bindas. 1994चा GR निघाला तेव्हा शरद पवार हे राज्याचे मुख्यमंत्री होते. सामान्य प्रशासन विभागाने 23 मार्च 1994 रोजी हा GR काढला व आरक्षणाची मर्यादा वाढवली. त्यापूर्वी राज्यात 34% आरक्षण होतं, परंतु या GR नंतर राज्यात 50% आरक्षण झालं. शरद पवार यांनी राज्यात 34% असलेलं आरक्षण 50% केलं खरं, त्यात विमुक्त जाती व भटक्या जमातीचे असलेले आरक्षण 4 टक्क्यांहून 11% इतकं करण्यात आलं. राज्यात 1994 पूर्वी अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीतील बौद्ध धर्म स्वीकारलेल्या व्यक्तींना 13% आरक्षण होतं. अनुसूचित जमातींना 7% आरक्षण होतं. विमुक्त जाती व भटक्या जमातींना 4% आरक्षण होतं. इतर मागासवर्गाला 10% म्हणजे एकूण 34% आरक्षण होतं. मात्र विमुक्त जाती व भटक्या जमातीचं आरक्षण 4 टक्क्यांहून 11% करण्यात आलं. विमुक्त जाती व भटक्या जमातीमधील आरक्षण किती व कसे वाढले ते पाहूया. विमुक्त जाती व 14 व तत्सम जाती 3%, भटक्या जमाती जानेवारी 1990च्या पूर्वी असलेल्या 28 तत्सम जातींना 2.5%, भटक्या जमाती धनगर व तत्सम जमाती 3.5%, भटक्या जमाती वंजारी व तत्सम जमाती 2% असे एकूण 11% आरक्षण दिलं गेले. तसेच OBC आरक्षण पूर्वी 10% होतं, ते 19% केलं गेलं, म्हणजे एकूण 16% आरक्षणात वाढ झाली. यापूर्वी 34% आरक्षण होतं, ती मर्यादा 16 टक्क्यानं वाढल्यामुळं 50% आरक्षण झालं. यामुळे आरक्षणाची कमाल मर्यादा पूर्ण झाली. 1994मध्ये शरद पवार यांनी मराठा समाजाचा विचार केला नाही. OBC आरक्षण वाढवताना मराठा समाजाचा समावेश त्यात केला नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाचे मारेकरी शरद पवार हेच असल्याचं विधान नामदेवराव जाधव आणि बाळासाहेब सराटे यांनी मध्यंतरी केलं होतं. आता जरांगे यांनी 16% आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केलाय. OBCमध्ये अनेक जातींना घुसवण्यात आलं, याकडे जरांगे यांनी लक्ष वेधलं आहे. यातून निकषात बसत नसतानाही काही जातींना आरक्षण दिलं गेल्याचं अप्रत्यक्षपणे जरांगे यांनी सुचवले. यावर कोर्टात जाण्याचाही इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळं आता पुढच्या टप्प्यात 16% वाढीव आरक्षणाचा मुद्दाही वादात सापडण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर आत्ताच करा. धन्यवाद.